आज मी या माथेरान डोंगर परिसरामध्ये आलो आहे. खरोखर मला खूप असा अभिमान वाटतो आहे की या आदिवासी 12 वाड्या आणि धनगरवाडा याच्यासाठी आमदार साहेब, कर्जत तालुक्याचे कार्यसम्राट आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार, असा आमदार मला वाटत असेल या देशामध्ये आपल्या कर्जत खालापूरमध्ये नाही, रायगडमध्ये नाही, महाराष्ट्रात नव्हे तर असा कार्यदक्षम आमदार हा मला वाटतं देशात पहिले असतील महेंद्र शेठ थोरवे साहेब. का आमच्या देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्षे गेल्यानंतर एवढे लोकप्रतिनिधी झाले, परंतु या आमच्या आदिवासी बांधवांच्या कोणी समस्या सोडवल्या नाहीत. साहेब, मी तुमचे आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने तसेच आमची आदिवासी संघटना आहे आणि त्या संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरोडा साहेब, तसेच इंदोळे सर, सचिव भगवान भगत साहेब आणि ज्या माणसाने पाठपुरावा केला असे मोहन वारगडा साहेब आणि आमची पूर्ण आदिवासी टीम, पिरकड साहेब जे कोणी आहेत ते साहेब, हा आमचा आदिवासी समाज आज तुम्ही जर कोणी प्रगतीपथावर आणला असेल तर ते आमदार साहेब थोरवे यांनी. आणि साहेब, तुमच्यासारखा आमदार आमच्या या कर्जत तालुक्याला लाभला आणि आमचे भाग्य उजळले का ज्या ज्या आदिवासी वाड्यांमध्ये रस्ते नाहीत, वर्षानुवर्ष पाणी नाही आणि तुम्ही आमदार झाल्याच्या नंतर सर्वांना पाणी दिलं, रस्ते दिले, लाईट दिल्या आणि खरं जर आमच्या आदिवासी समाजाला कोणी पुढं नेण्याचा प्रयत्न केला असेल ते महेंद्र शेठ थोरवे साहेब. साहेब, तुम्हाला आमचा मानाचा जय आदिवासी, आमचा आज अख्खा आदिवासी समाज हा तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि मी खरोखर पुन्हा एकदा आभार मानीन पत्रकार मोतीराम पादीर साहेब, तुम्ही आपल्या समाजात पत्रकारिता करता आणि समाजाचा प्रश्न ज्वलंत तुम्ही तुमच्या माध्यमातून सोडवत असता. तसेच आमचे खंदे समर्थक मोहन वारगडे सर, खरोखर तुम्ही खूप मेहनत घेतली, पाठपुरावा केला. तुमच्यावरती अनेक लोकांनी टीकास्त्र केले, पण तुम्ही, आम्ही, आपली टीम आणि आदिवासी संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरोड साहेब, इंदोळे सर, भगवान भगत साहेब, राजू पिरकड साहेब, जे काही मंडळी आहे यांनी जशा तसे उत्तर दिले आणि आज खरोखर अभिमानाचा दिवस उगवला. आज या कर्जत खालापूर तालुक्यामध्ये न भूतो ना भविष्यात होणारा रस्ता साहेब तुम्ही बनवून दिला. आमच्या आदिवासी समाज हा कर्जत खालापूर नव्हे तर रायगड जिल्ह्यातील समाज साहेब हा तुमच्या पाठीशी उभा राहील. साहेब, फक्त एकच विनंती आहे आणि तुम्हीच करू शकता. फक्त जो आता तुम्ही आदिवासी सांस्कृतिक भवनचा जो विषय घेतला आहे कशेळेला, तो एक मार्गी लावा आणि खालापूर तालुक्यासाठी एक तुम्ही डोनवतला जो शब्द दिला आदिवासी भवनासाठी, तो एक तुम्ही मार्गी लावा. साहेब, आले किती, गेले किती, झाले अनेक, भावी आले गेले किती, झाले अनेक, पण जोपर्यंत महेंद्र शेठ थोरवे आहेत तोपर्यंत आदिवासी समाज साहेब तुमच्या पाठीशी असणार आहे. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य असेपर्यंत आणि तुम्ही असापर्यंत हा समाज तुमचा ऋणी राहील आणि तुम्हाला 100% पुन्हा एकदा या कर्जत खालापूरमध्ये हा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय धनुष्यबाणाची निशाणी दाबून आमचा समाज तुम्हाला पुन्हा एकदा खूप अशा फरकाने 50,000 लीडने साहेब तुम्हाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा तुमचे खूप खूप आभार मानतो. तसेच संकेत भासे साहेब, प्रसाद सेठ थोरवे, मनोहर सेठ थोरवे आणि अभिषेक सुर्वे यांचेही, अशोक आंबेरे कांबेरे यांनी खूप मेहनत घेतली आणि मी आमच्या समाजाच्या वतीने तुमचेही सर्वांचे अभिनंदन करतो आणि लांबलेले दोन शब्द संपवतो.
अशोक कांबेरे,
जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा. वाघाच्या जबड्यात घालूनी हात, वाघाच्या जबड्यात घालूनी हात, मोजितो दात, त्याला म्हणतात आदिवाशाची जात. साहेब, हा समाज तुमच्या पाठीशी सदैव उभा राहील आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही निवडणुकीला उभे असाल त्यावेळेस भरघोस मताने आम्ही तुम्हाला निवडून देऊ, एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय आदिवासी. आणि यापूर्वी 8 दिवसापूर्वी या रस्त्याच्या आंदोलनासाठी काही आदिवासी कार्यकर्त्यांनी एक आंदोलन छेडण्याचा प्रयत्न केला आणि खोटा निगेटिव्ह मॅरिट तयार करण्याचा हे केला आणि श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आमदार साहेबांनी त्यांना ही चांगली चपराक दिले आणि मला वाटतो आमदार साहेबांवरती टीका करण्याइतपत ते मला वाटतं काबिल नाहीत आणि त्यांनी समाजाच्या प्रगतीकडे लक्ष द्यावे आणि स्वतःच्या गावाचा रस्ता करता आला नाही, कमीत कमी जो रस्ता झाला आमच्या आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते तालुका अध्यक्ष परशुराम दरोडा साहेब, मोहन वालगडा साहेब, राजू पिरकट साहेब या कार्यकर्त्यांवरती टीका टिप्पणी केली, बाळू जुगरे, नारायण पिरकट यांच्यावरती टीका टिप्पणी केली का हे होऊ शकत नाही, आम्ही आंदोलन करू आणि खोटा मेरिट सेट करून त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला.
8 दिवसापूर्वी,
पण आज त्यांना अशी या आदिवासी कार्यकर्त्यांनी एक चपराक दिलेली आहे का येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुधरा. आता समाज प्रगतीपथावर जातोय, समाजाला साहेब प्रगतीवर नेत आहेत आणि आम्हाला अभिमान आहे.
की परशुराम दरोडा साहेबांसारखा तालुका अध्यक्ष आहे, त्याही वेळोवेळी पाठपुरावा केला. मोहन वारगडे साहेब, सर्व टीम यांनी, आदिवासी समाजाच्या टीमनी पूर्णपणे पाठपुरावा केला. मोतीराम पादीर साहेब पत्रकार यांनी त्याच्या वेळोवेळी बातम्या दिल्या आणि रात्रीच्या 2-2 वाजेपर्यंत काही लोकांनी ग्रुप चालवले. त्यांना आता हीच चपराक आहे. त्याने आता ही बातमी जरा व्यवस्थित ऐकून, जरा एका कानाने ऐकून एका कानाने सोडून देऊ नका. समाज कोण पुढं नेतोय, कोणत्या आदिवासी कार्यकर्ते समाजासाठी झटतायत, आता ही समाजाला कळलेली मोठी गोष्ट आहे. आणि याच्यानंतर आता यांना समाज यांची यांना दागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण मुख्यमंत्र्यांच्या वेळेस 7 तारखेला हेच लोक काळे झेंडे दाखवणार होते. मग आता तुम्ही टीका केली आदिवासी कार्यकर्त्यांवरती, साहेबांवरती, इतर लोकांवरती, मग तुम्ही आता त्यांचे जाहीरपणे आभार मानणार आहेत का?
समाजाची दिशाभूल करतात.
आणि ही तुम्ही समाजाची जी दिशाभूल करतायत निगेटिव्ह मॅरिट सेट करून, ही तुम्ही कुठंतरी थांबवा आता. समाजाला पुढं नेण्यासारखी आणि समाज घडण्यासाठी हे नेते मंडळी पुढे आलेले आहेत आदिवासी समाजाची, यांना तुम्ही सहकार्य करा. टीका करण्याच्या ऐवजी तुम्ही सहकार्य केलं तर समाज पुढे जाईल. कारण समाज कुणाच्या पाठी आहे हे आता लोकांना कळून चुकलेलं आहे. आताच काही लोकांनी सांगितलं की 12 वाड्या आणि जे धनगर वाड्या आहेत हे आमदार साहेबांच्या पाठीशी आहेत आणि टोटल समाज आता या विषयावरती मला वाटतो हा मेसेज आता कर्जत खालापूर नव्हे तर हा महाराष्ट्रात जाईल. आणि मी एकनाथ मुख्यमंत्री साहेबांचे पण आभार मानेन की साहेब, एवढा मोठा निधी तुम्ही आमच्या या आमदार साहेबांच्या शब्दाखातर दिला, याचा आम्हाला सार्थक अभिमान आहे. आणि आमदार साहेब, तुमच्यासारखा पुन्हा आमदार होणे नाही आणि तुमच्यासारखे आमदार निवडून आले म्हणून आमच्या आदिवासी समाजाचा विकास झाला, याचा आम्हाला सार्थक अभिमान आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा समाज साहेब तुमच्या पूर्ण पाठीशी उभा राहील. जय हिंद, जय जय आदिवासी, जय बिरसा मुंडा.